मित्रांनो नमस्कार. आज मी अशा एका ठिकाणी बसलेला आहे. हे ठिकाण Washim मध्ये आहे हे मला आजच माहीत पडलं. तुम्ही बघू शकता, अतिशय निसर्गरम्य वातावरणात दुपारची वेळ आहे आणि पैनगंगेश्वर महादेवाचं मंदिर जे आहे रिठदचं, तिथे आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. या महादेवाचं दर्शन आपण समोर व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्यापूर्वी हा तुम्ही फक्त इथला सीन बघा. इथलं मी लोकेशन तुम्हाला दाखवतो. ही नदी, आजूबाजूचं हिरवगार वातावरण आणि इथले दोन मंदिरं, एक दत्ताचं मंदिर आहे किंवा आणि एक महादेवाचं मंदिर आहे. या दोन्ही महादेवाच्या मंदिराचे दर्शन आपण घेणार आहोत. दत्त महाराजाचं दर्शन सुद्धा मी तुम्हाला घडवणार आहे. आणि मोठमोठे दगड इथे त्या पात्रात येऊन असं वाटत नाही की आपण सध्या Washim ला आहोत म्हणून. तुम्ही जर Washim ला राहत असाल किंवा जवळपास कुठे राहत असाल तर या मंदिराला नक्की भेट देऊ शकता.
हा रस्ता सरळ मंदिराकडे येतो आणि हे आहे मंदिर. इथून तुम्ही गाड्या पार्किंगसाठी वगैरे जागा आहे. थोडंसं समोर आल्याच्या नंतर इथे हा असा खूप सुंदर दगडाचा नंदी आहे. तुम्ही नंदी बघा किती सुंदर आहे. हे इथे छोटे छोटे अजून नंदी आहेत, छोट्या छोट्या दोन पिंडी आहेत. खूप सुंदर असं वातावरण सध्या इथे आहे, बघू शकता. आता आपण इथे आतमध्ये जाऊ. पैनगंगेश्वर संस्थान रिठद इथे आज आपण आलेलो आहोत. तर बघू शकता आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. ही आहे महादेवाची अशी सुंदर पूजा केलेली पिंड. आज इथे कोणीच नाही आहे, पण आता 2-3 महिला इथून जाताना वेळेस दिसल्या.
मंदिरामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर हा मंदिराच्या बाजूने एक रस्ता जातो. हा आपल्याला आता नदीच्या बाजूनं नेणार आहे. आता बघूया आपल्याला तिकडे काय दिसते. तर दर्शनाबरोबरच या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण कसं आहे हे बघा, तुम्ही लोकेशन बघा. आणि आता हे इथलं खालचं मंदिर बघा. थोडंसं खाली उतरल्याच्या नंतर या नदीच्या अलीकडेच, म्हणजे आपण पात्रात म्हणू, हे सोहम गुरुदत्त यांची मूर्ती सुंदर आहे. आणि तुम्हाला जर दिसत असेल तर त्याच्या खाली छोटीशी गजानन महाराजांची सुद्धा मूर्ती, मी थोडं झूम करतो. अशा पद्धतीने इथं हे मंदिर झालं की आपण अजून थोडं समोर जाऊ. मंदिराच्या दर्शनासोबतच तुम्ही निसर्गाचा सुद्धा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. आणि तुम्ही जर Washim ला राहत असाल किंवा Washim जिल्ह्यात कुठेही राहत असाल, आजूबाजूला राहत असाल, तर एका श्रावणमध्ये एखाद्या सोमवारी तरी इथं तुम्ही भेट द्यायला नक्की यायला पाहिजे. असं हे वातावरण आहे.
तर हे आहे आता दगडांच्या मधात वसलेलं, दगडांच्या मोठमोठ्या आजूबाजूला असलेलं एकदम प्राचीन महादेवाचं मंदिर, पैनगंगा किंवा पैनगंगेश्वर Mahadev mandir. आता स्थानिक लोक जे आहेत त्या लोकांची पौराणिक माहिती ते अशी देतात किंवा त्यांची श्रद्धा अशी आहे की हे जे पैनगंगा नदीच्या काठी असलेलं शिवलिंग किंवा आतली ही जी पिंड आता तुम्हाला दिसून राहिली ही नैसर्गिकरित्या प्रकट झालेली आहे. याची ऐतिहासिक उपलब्धता खूप कमी आहे, त्यामुळं मंदिराबद्दल खूप जास्त माहिती काही मिळालेली नाही किंवा कुठल्या ग्रंथातसुद्धा मिळाली नाही. पण अशा कथा आणि श्रद्धा ह्या खूप प्रसिद्ध आहेत. शांती, मोक्ष किंवा कुटुंबाची सुरक्षितता यासारख्या कारणांसाठी श्रद्धाळू भक्त येथे नियमित दर्शन व आराधना करण्यासाठी येतात. या मंदिरात तुम्ही जर आसपास राहत असाल तर नक्की या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही असे मंदिरं आपल्या जिल्ह्यात तुमच्या आसपासच्या गावामध्ये असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे आमचं मनोबल उंचावलेलं आहे आणि आम्ही अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सर्व व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल तुमच्या मित्रमंडळीत, परिवारामध्ये, ग्रुपवर सर्वकडे शेअर करा आणि असाच आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.